नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. Ambadas Danve यांनी ajitpawar रागारागात राजीनामा द्यायला चाललेले होते असं वक्तव्य केलेलं आहे. त्याच्यामध्ये संपूर्णतः सत्य आहे, ते कसं आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. आता अजितदादा पवार यांना दोन कारण आहेत. एक तर पार्थ पवारला तुम्ही सोडवलंच पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुण्यामध्ये माझं जे काही वर्चस्ववादी राजकारण सुरू आहे, आता भलं तुम्हाला स्वबळावर निवडणुका लढवायच्या आहेत, जर ते राजकारण तुम्ही तसं करत असाल तर माझं राजकारण मला राजकीय अस्तित्वासाठी सुरू ठेवावं लागणार आहे. दोन्ही राष्ट्रवादी मला एकत्र आणाव्या लागणार आहेत. मी त्या दृष्टीने राजकीय स्वातंत्र्य उपभोगतो आहे आणि ते भोगू द्या. आणि पार्थ पवारच्या संदर्भामध्ये तुम्हाला त्याची सुटका करावीच लागेल. कारण काय की जैन बोर्डिंगमध्ये मी एक अवाक्षरही बोललेलो नाही. तुमच्या शूद्र चारित्र्यवान, राजकीय चारित्र्यवान, पार्टी विथ the difference याच्यावर जो डाग लागलेला आहे आणि त्याच्यामध्ये मुरलीधर मोहोळ हे केंद्रबिंदू ठरलेले आहे. असं असताना मी एक शब्दही बोललो नाही. जैन गुरु माझ्या विरोधात त्यांनी म्हणजे शंका व्यक्त केली, मी ते सगळं सहन केलं. आणि आता पार्थ पवारचं जर प्रकरण चर्चेमध्ये आलेलं आहे तर अशा वेळी तुम्ही याच्यातून सुटका केली पाहिजे पार्थ पवार. मग मुख्यमंत्री devendrafadnavis असतील, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे असतील, तुम्हाला काय करायचं ते करा, खारगे समितीचं काय करायचं ते करा. हे सगळं असा अशा प्रकारचा दम अजित पवारांनी भरलेला होता. अशी कुजबूज वर्षा बंगला मंत्रालय इकडे तिकडे मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आणि एकूणच अजित पवारांना आता आपल्याला स्वबळावर जर भाजप सगळं काही करत आहे, आपली कुबडी म्हणून वापर करून झालेला आहे, तर आपले काका sharadpawar यांचं बोट पकडणं पुन्हा एकदा भाग आहे हे कळून चुकलेलं आहे. आणि त्यामुळं त्यांनी ज्या काही गोष्टी केलेल्या आहेत पिंपरी चिंचवड, बारामती, सगळीकडे, पुणे महानगरपालिका या संदर्भात आपल्याला अडथळा निर्माण व्हायला नको, त्यामुळं त्यांचा रागाचा पारा त्यांनी चढवला. आणि हे पार प्रकरण जे आहे ते तुम्ही नीट हाताळा असा संदेश त्यांनी दिलेला आहे. तो एकूणच हे कसं राजकारण आहे म्हणजे जे मुख्यमंत्री जे समोर येऊन बोलतात आहे, बावनकुळे जे समोर येऊन बोलतात आहे, ajitpawar समोर येऊन जे बोलतात आहे, त्याच्या आतमध्ये जे काही घडलेलं आहे, बिटवीन the lines घडलेलं आहे, बिटवीन the court जे काही घडलेलं आहे त्या संबंधी आपण थेटपणे चर्चा करणार आहोत. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, केंद्रीय गृहमंत्री amitshah यांनी सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना जाहीरपणे संदेश देऊन टाकलेला आहे. तो कधी दिलेला आहे? विधानसभा निवडणुकीच्या वेळेलाच, की आपल्याला येत्या विधानसभा निवडणुका स्वबळावर लढवायच्या आहेत. आता हे जे काही नाटक खेळलं जात आहे, नाटक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निमित्ताने, ते नाटक जे आहे ते जर बाजूला ठेवलं तर आता पुणे जिल्ह्याचा जर विषय घेतला तर भारतीय जनता पार्टीने धसका घेतलेला आहे अजित पवारांचा. कसा घेतलेला आहे? अजित पवारांनी आपलं पालकमंत्रीपद व्यवस्थितपणे कामाला आणलेलं आहे. आणि मग हिंजेवाडीचा वाहतुकीचा प्रश्न असेल, गुंडगिरी विषयी असेल, त्यांनी आक्रमक भूमिका घेतलेली आहे. त्याच्यानंतर पुणे महानगरपालिकेमध्ये आपल्याला एकशे पासष्ट तरी निवडून आणायचं आहे अशा दृष्टीने मिशन एकशे पासष्ट सुरू केलेलं आहे आणि ते पक्ष बांधणीसाठी अहोरात्र त्याच्यामध्ये कष्ट घेत आहेत. मग हे लक्षात घेता भारतीय जनता पार्टीने तर पूर्ण ठरवलेलं आहे की स्वबळावर पूर्ण जिल्हा म्हणजे नगर परिषद जे आहेत, चौदा नगर परिषद आहेत, तीन नगर पंचायत आहेत आणि पुणे महानगरपालिका आहे, आपल्याला स्वबळावरच लढवायची. मग हे सगळं जे आव्हान आहे ते कुणी अंगावर घेतलेलं आहे? ते घेतलेलं आहे मुरलीधर मोहोळ, केंद्रातले सहकार राज्यमंत्री आणि अतिशय लोकप्रिय. परंतु काय झालं, त्यांना तो जैन बोर्डिंगचा अडथळा थोडासा आला, त्यांनी तो बाजूला करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच्यामध्ये जे काही ठपका बसलेला आहे तो पुसून काढणं एवढं सहजासहजी शक्य नाही. मग आता तसं जरी असलं तरी आता भारतीय जनता पार्टीने काय ठरवलेलं आहे, स्वबळावर कसं लढवायचं? आता महापौर होते मुरलीधर मोहोळ, खासदार झालेले आहेत, केंद्रामध्ये मंत्री आहेत, त्याच्यामुळे पूर्ण जिल्ह्यामध्ये तुम्ही लक्ष ठेवा स्वबळावर कसं लढायचं. मग आता गणेश बिडकर, शंकर जगताप यांच्यावर जबाबदारी दिलेली आहे पिंपरी चिंचवडची, आमदार महेश लांडगे यांच्यावर जबाबदारी दिलेली मावळची, त्याच्यानंतर आमदार राहुल कुल यांच्यावर जबाबदारी दिलेली आहे बारामतीची, आणि हे असं सगळं चालू आहे. आता हे जे एकमेकावर म्हणजे हे कसं आहे राजकारणामध्ये जसं दोन जुगारी ज्या वेळेला खेळत बसतात आणि मी मग जसं एकमेकाचं काही पत्ता उघड काय चालूपणा वगैरे ते केलं तर एकमेकाला ब्लॅकमेल करत राहतात.
आणि आपण कसे जिंकणार आहोत या दृष्टीनेच विचार करतात. त्याचप्रमाणे Ajitpawar यांची राष्ट्रवादी काँग्रेस, स्वतः Ajitpawar हे डाव खेळत आहेत. भलं पार्थ पवारचं प्रकरण उघडकीला आलेलं आहे असलं तरी ते रेटून नेणार आहेत. आणि ते त्यांनी त्या शब्दामध्ये मुख्यमंत्री devendrafadanvis यांना सांगितलेलं आहे की पुणे जैन बोर्डिंग घोटाळा असेल, बाकीचे अनेक मुद्दे आहेत, म्हणजे सत्तर गुंडांच्या टोळ्या आहेत, किती गुंडांचं चंद्रकांत पाटील असतील, मुरलीधर मोहोळ असतील, यांच्यावर किती जणांचं नाव जोडलं गेलेलं आहे. आणि मी तिथं काही करत नाही. eknathshinde यांनी हवा भरली रवींद्र धंगेकर यांच्या दंग्यामध्ये, त्यांनी ते सगळं केलेलं आहे, मी काहीच केलेलं नाही. असं असताना तुम्ही पार्थ पवारवर अन्याय होऊ देऊ नका असं सांगितलं, असा दम दिला. आणि हे जर करणार नसेल तर मी राजीनामा देतो आणि बाहेरच पडतो एकदाच, असं ते बोलून मोकळे झालेले जे अंबादास दानवे म्हटलेले ते एकदम शंभर टक्के सत्य आहे. आता Ajitpawar यांची भीती काय? कारण जिल्हाधिकारी जितेंद्र डिडू यांना त्यांनी आणलं, त्यांना जिल्हाधिकारी केलं, त्या बदल्यामध्ये जे काही वीस बावीस जणांच्या झाल्या त्याच्यामध्ये त्यांना आणलं. त्याच्यानंतर जितेंद्र डिडू यांच्याकडे बी एस आयचं एक पत्र लागलं. बी एस आयचं काय, ते बॉटॅनिकल सर्वे ऑफ india चं, की हे असं तुम्हाला तुमचा तहसीलदार सूर्यकांत येवले आम्हाला पत्र पाठवतोय, ती जागा रिकामी करा, हे असं कसं काय? मग त्याच्यानंतर जितेंद्र डिडू यांनी काय केलं, कागदोपत्री कार्यक्रम करायला सुरुवात केली. उद्या चालून आपल्या अंगावर शेकायला नको. त्यांनी प्रांत सुनील जोशी यांना सांगितलं की याची चौकशी करा. आता जो ज्याला ऑलरेडी निलंबित केलेलं आहे त्यांनी पुढे देखील उद्योग जो केला आणि त्याला तो करू दिला गेला, असा आरोप जिल्हाधिकारी जितेंद्र डिडू यांच्यावर केला जातोय. मग आता Ajitpawar माहिती नव्हतं का? माहिती होतं. मग Ajitpawarांचे उलट सुलट जे वक्तव्य आले ते सगळे आलेले आहे. त्यांनी काय केलेलं आहे, दमबाजी करून चंद्रशेखर बावनकुळे यांना सांगितलेलं आहे की तुम्ही महसूल खात्याचं काय करायचं ते करा, मुद्रांक शुल्क घोटाळ्याचं ते काय बघायचं ते बघा, कारण की बेचाळीस कोटी रुपये जर भरावे लागले तर तो दंड स्टॅम्प ड्युटी घोटाळा म्हणजे आधी करण्याचे एकवीस कोटी, रद्द करण्याचे एकवीस कोटी, पुन्हा अजून काही त्याच्यावर दंड, असे त्रेचाळीस कोटी जर भरावे लागले तर सिद्ध होईल की अमेडिया कंपनी जी आहे, Amedia holding L L P G आहे, ती नव्याण्णव टक्केचे भागीदार आहेत पार्थ पवार, आणि त्यांच्या कंपनीने फसवणूक केलेली शासनाची, खोटे कागदपत्र रजिस्टर केलेले आहेत, एक टक्क्याचा दिग्विजय पाटील त्याचा त्याला अधिकारपत्र दिलेलं आहे पार्थ पवारने, हे सगळं सिद्ध होईल. मग आता ते कसं निपटवायचं ते निपटवा. त्याच्यामुळं कसं आहे, फक्त ऑनलाईन बैठका घ्या. त्याच्यामध्ये घाई झाली कुणाला, त्या त्या दबावपोटी चंद्रशेखर बावनकुळे बोलून मोकळे झाले. काय मो-, काय बोलले की ते बेचाळीस कोटी भरायचे कशाला, जर व्यवहार रद्द झालेला आहे ते मला काही समजलेलं नाही, असं बाळबोध बोलल्यासारखं ते बोलले, परंतु खरं त्यांच्या मनामध्ये त्यांना मुख्यमंत्री devendrafadanvis यांच्याकडून आलेली सूचना की आता आपल्याला जरा हे प्रकरण सौम्यपणे हाताळावं लागणार आहे, पार्थ पवारला बाजूला ठेवावं लागणार आहे. आणि मग ते बोलले. आता काय झालेलं आहे, प्रसार माध्यमांनी माहिती अधिकारातले विजय कुंभार, अंजली दमानिया यांनी हे प्रकरण जोरात मनावर घेतलेलं आहे. त्याच्यामुळे इतकी सहजासहजी काही माघार घेता येणार नाही, तेवढं दाबता येणार नाही. मग काय झालं की बावनकुळे यांची पुन्हा त्यांना युटर्न घ्यावा लागला. म्हणजे खरं काय आलेलं आहे, आता मोठी पंचायत झालेली आहे, ती अजित पवारांपेक्षा कुणाची झालेली आहे, ती भारतीय जनता पार्टीची झालेली आहे. आणि मग पुणे जिल्ह्याचं स्वबळ असेल किंवा राज्यातली सत्ता असेल, तिथं तोंड दाबून आता तो बुक्क्याचा मार सहन कुणाला करावा लागत आहे पार्थ पवार प्रकरणी, तो तो भारतीय जनता पार्टीला सहन करावा लागत आहे इतकं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.